अरविंद सावंत प्रत्येक घराघरामध्ये एक पत्रक आहेत. तर माझं एकच म्हणणं आहे, त्यांनी जर कामं केली असती, ती दिसली असते ना, तर पत्रकं वाटायची गरज लागली नसती. महायुतीचा उमेदवार हा 101% साहेब निवडून येईल. राहुल नार्वेकर असतील, विधानसभा अध्यक्ष आहेत भाजपचे. अरविंद सावंत हे गेल्या 10 वर्षात लोकांमध्ये कधी पोचले नाहीत, लोकांमध्ये कधी आले नाहीत. आणि आज 10 वर्षानंतर जेव्हा निवडणुका लागल्या का 2 महिने, आत्ता 2 महिने पण नाही, आता 15-20 दिवस झाले तुम्ही फिरताय. 2 वर्षाआधी एकनाथ शिंदे साहेबांना, मुख्यमंत्र्यांना खोके सरकार, 50 खोके एकदम ओके, या गोष्टी, या घोषणा देत होते. आता ऐकायला मिळतात साहेब? कामातून करून दाखवलंय साहेबांनी, लक्षात ठेवा. खासदारकीच्या निवडणूक डिक्लेअर झालेल्या आहेत साहेब. आदित्य साहेबांनी वरळीमध्ये येऊन किती मिटिंग घेतल्या खासदारकीच्या निवडणुकीच्या संदर्भात? एकही नाही.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता वरळीतील शिंदे गटाच्या शिवसेनेच्या शाखेत आलेलो आहोत आणि इथे शाखा प्रमुख 196 शाखेचे शाखा प्रमुख श्री श्रीकांत जावळे आहेत. खासदारकीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, कोड ऑफ कंडक्ट आचारसंहिता लागलेली आहे आणि ही निवडणूक मुंबईकरांसाठी आणि पूर्ण महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. महाराष्ट्रात फार मोठं राजकीय नाट्य घडण्यात आलेलं आहे. यापूर्वी या ठिकाणी पूर्ण शिवसेनेचे दोन भाग झाले असं आपण पाहिलेलं आहे. या ठिकाणी ही प्रतिष्ठेची निवडणूक म्हणता येईल, ठाकरेंसाठी म्हणा किंवा एकनाथ शिंदेंसाठी म्हणा, किंबहुना भाजपसाठी. प्रत्येक राजकीय नेता कुठल्या तरी दडपणाखाली, कुठल्या तरी तणावाखाली जाणवतोय की नेमका काय निकाल लागेल आणि ही जनता कशा पद्धतीने निवडणुकांना मतदान करणार आहेत, अशी एक सर्वसाधारण चर्चा घेऊन आपण इथे श्रीकांत जावळे यांच्यापर्यंत आलेलो आहोत. या साऊथ मुंबईकडे संपूर्ण देशाचं लक्ष असतं. मुंबईची ही आर्थिक राजधानी म्हटली जाते. हा जो भाग आहे हा सर्व बाजूनी संपन्न आहे. या ठिकाणचे निवडणुकीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये मनुष्यबळ आणि आर्थिक बळही वापरलं जातं असं आपण सर्वसाधारणपणे ऐकतच असतो. श्रीकांतजी, स्वागत आहे आपलं. आता या निवडणुका लागल्यात, या ठिकाणी शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार जाहीर झालेले आहेत, अरविंद सावंत उमेदवार आहेत, त्यांनी त्यांचं काम चालू केलेलं आहे. एकीकडे भाजपचे राहुल नार्वेकर त्यांनी देखील आपलं काम चालू केलेलं आहे. या ठिकाणी शिंदे गटातर्फे किंवा किंबहुना तुम्ही म्हणता शिवसेनेतर्फे यशवंत जाधव देखील या रेसमध्ये आहेत, तिकडे बाळा नांदगावकर आहेत. की नेमकं आता ही उमेदवारी कशी मिळणार आहे? मनसेची युती किंवा हे सगळ्या राजकीय इंटरनल अंडरस्टँडिंग आहेत, ह्या कशा पद्धतीने बांधल्या जाणार आहेत हे आपण नक्कीच पाहू. पण या तिन्ही उमेदवारांबद्दल आपण काय सांगाल, काय म्हणणं आहे तुमचं? तुमचे उमेदवार, तुमच्या पक्षाचे उमेदवार राहुल नार्वेकर आहेत किंवा आता बाळा नांदगावकर आहेत, आपण एक तुम्ही एक सामाजिक कार्यकर्ते आहात, यात कसं बघता याच्याकडे, काय म्हणता या निवडणुकीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने?
सगळ्यात आधी जय महाराष्ट्र सगळ्यांना. आणि तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात तुम्ही आज जी माझ्या शाखेमध्ये माझा जो इंटरव्ह्यू घेताय, माझी जी बाईट घेताय त्याबद्दल धन्यवाद तुमचे. आणि तुम्ही जे प्रश्न विचारले की स्थानिक खासदार अरविंद सावंत आणि भाजपचे उमेदवार म्हणजे जे आता सध्या म्हणजे आहे राहुल नार्वेकर आणि आमचे शिवसेनेचे यशवंत जाधव साहेब, एक लक्षात ठेवा, उमेदवार कुणीही असेल पण हा उमेदवार महायुतीचा असेल. महायुती हे पूर्ण महाराष्ट्रातल्या 48 जागेमध्ये लढते आणि मोदी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आणि आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 45+ ही जागा महायुती जिंकणार. त्याचप्रमाणे दक्षिण मुंबईची जागा ही महायुती जिंकणार. राहिला प्रश्न अरविंद सावंतांचा. अरविंद सावंत हे 10 वर्ष खासदार होते. तर काही पत्रकं वाटतायत अरविंद सावंत प्रत्येक घराघरामध्ये एक पत्रक आहेत. माझं एकच म्हणणं आहे, त्यांनी जर कामं केली असती, ती दिसली असते ना, तर पत्रकं वाटायची गरज लागली नसती. आज ते सांगतायत की ठाकरे गट म्हणतोय, मला कोणावर आरोप करायचे नाही आहेत, पण ते सांगतात की गेल्या 10 वर्षाच्या इतिहासात असा म्हणजे शिवसेनेच्या इतिहासात असा खासदार झाला नाही दक्षिण मुंबईच्या इतिहासात. तर साहेब मी तुम्हाला एक आठवण करून देतो आणि त्यांनाही आठवण करून देतो की अरविंद सावंत हे गेले 2 टर्म खासदार आहेत, पण याच्या आधी शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात ह्या दक्षिण मुंबईमध्ये मोहन रावले हे 5 टर्म खासदार निवडून आले. तर जनतेने 5 वेळा त्यांना निवडून दिलं तर त्यांच्या कामामुळे निवडून दिलं असेल. आणि अरविंद सावंत हे निवडूनच आले, हे 2014 साली ही मोदी लाटेवर निवडून आले, 2019 साली मोदी लाटेवर निवडून आले. त्यामुळे आत्ता सध्याच्या परिस्थितीत shivsena, भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार गट आणि RPI युती, रामदास आठवले गट, हा सगळा गट आज दक्षिण मुंबईमध्ये स्ट्रॉंग आहे. महायुतीचा उमेदवार हा 101% साहेब निवडून येईल. राहुल नार्वेकर असतील, विधानसभा अध्यक्ष आहेत भाजपचे, आमचे यशवंत जाधव असतील, माजी स्थायी समिती सदस्य, महानगरपालिका आणि मुंबईचा पूर्णपणे त्यांना अभ्यास, सखोल अभ्यास आहे, भायखळ्याचं नेतृत्व करतात, आज दक्षिण मुंबईचं नेतृत्व करतात यशवंत जाधव साहेब. तर त्याच्यामुळे उमेदवार कुणीही असो, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. आम्हालाही असं वाटतंय की आमचा shivsena पक्षाचा उमेदवार यावा, त्याला तिकीट मिळावं. भाजप मित्र पक्षाला असं वाटतंय की भाजपच्या पक्षाला तिकीट मिळावं. पण ह्यामध्ये उमेदवार कोणीही असो, पण हा महायुतीचा उमेदवार होणार आणि हा महायुतीचा उमेदवारच दक्षिण मुंबईची जागा जिंकणार आणि तो दिल्लीत जाऊन बसवणार. आणि अरविंद सावंत हे गेल्या 10 वर्षात लोकांमध्ये कधी पोचले नाहीत, लोकांमध्ये कधी आले नाहीत. आणि आज 10 वर्षानंतर जेव्हा निवडणुका लागल्या का 2 महिने, आत्ता 2 महिने पण नाही, आता 15-20 दिवस झाले तुम्ही फिरताय. हे जर तुम्ही 10 वर्षात फिरला असता तर आज फिरायची गरज लागली नसती तुम्हाला.
बरोबर ना? तर लोकांमध्ये जर तुम्ही कामं केली असती तर लोकांमध्ये तुम्हाला फिरायची गरज लागली नाही नसती. आजच्या घडीला आज मिलिंद देवरा साहेब यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे, राज्यसभे खासदार आहेत आणि त्यांचंही दक्षिण मुंबईमध्ये चांगलं तुल्यबळ प्राबल्य आहे. आणि ते प्रत्येक आज बघाल वरळी असेल, शिवडी असेल, भायखळा असेल किंवा कुलाबा असेल, मलबार हिल असेल, मुंबादेवी असेल, अशा ठिकाणी रोज मिलिंद देवरा साहेबांच्या व्हिजिट आहे आज. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये लोकांपर्यंत पोचायचं काम होतं आहे. आज अरविंद सावंत कुठे कुठे पोचले ह्याचं तुम्हीही तुमच्या मीडियाच्या माध्यमातून हे चार लोकांपर्यंत पोचवा, हे आम्हालाही बघायला आवडेल की खासदार हे 10 वर्षात कुठे पोचले आणि गेले 15-20 दिवस झाले कुठे पोचतात. नार्वेकर साहेब झाले, नार्वेकर साहेब विधानसभा अध्यक्ष आहेत, भाजपचे दक्षिण मुंबईचे इच्छुक उमेदवारसुद्धा आहेत, तेही आज मुंबईतल्या SRA जे प्रोजेक्ट आहेत त्या प्रोजेक्टच्या संदर्भात त्या रहिवासींची मिटिंग घेत आहेत. आज विधान भवनामध्ये SRA चे प्रकल्प कशामुळे रखडले, का रखडले ह्याची पूर्णपणे अपडेट घेतात. आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आपले खासदार श्रीकांत शिंदे साहेब हेही वर्षा बंगल्यावरती या संदर्भात मिटिंग घेतात. त्यामुळे दक्षिण मुंबईची जागा ही महायुतीसाठी किती महत्त्वाची आहे आणि हे फक्त बोलून दाखवायचं नसतं आणि पत्रकं वाटून खासदार निवडून आणायचं नसतं, लोकांमध्ये उतरून त्या खासदारांनी काम करायचं असतं आणि त्यांनी निवडून यायचं असतं. पत्रकं वाटून असं बघायला गेलं तर दुनिया तुम्हाला आज पब्लिक आहे ही जाणती आहे. पब्लिक पहिली पब्लिक वेगळी होती, पण आजच्या घडीला लोकं काम बघून लोकांना निवडून देतात. आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या 2 वर्षात लोकांमध्ये जाऊन लोकांची कामं करून, जो माणूस 18-18 तास काम करतोय, आज पूर्णपणे ह्या व्यक्तीने महाराष्ट्राचं हे रस्ते म्हणा, आज SRAचे प्रकल्प म्हणा किंवा आज BMC म्हणा, PWD ह्या सगळ्या माध्यमातून जी कामं चालू आहेत हे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री ह्यांनी चालू केलेली आहेत आणि इथून पुढे ती कामं लोकांपर्यंत पोचलेलीच आहेत. आम्ही काय कौतुक, आम्ही पक्षाचे पदाधिकारी म्हणून आम्ही काय कौतुक, सामान्य जनता एकनाथ शिंदे साहेबांचे आभार मानते. आज मला सांगा, खासदार साहेबांनी 10 वर्षात दक्षिण मुंबईमधले किती प्रोजेक्ट SRA project मार्गी लावले? SRAच्या प्रशासनासोबत दक्षिण मुंबईमध्ये आज SRAचं ऑफिस आहे बांद्राला, खासदार साहेब किती लोकांना घेऊन गेले SRAमध्ये आणि किती प्रोजेक्ट मार्गी लावून त्यांनी हे केले? पोलिसांच्या प्रश्नांच्या बाबतीत खासदार साहेब किती ॲक्टिव्ह होते हे पण सांगू की दिल्लीमध्ये किती प्रश्न मांडले साहेबांनी. आज दक्षिण मुंबई हा कमीत कमी 50% स्लम आहे, हा स्लम किती हटवला त्यांनी? त्यांनी उत्तरं द्यावी त्या सगळ्या बाबतीत. BDD चाळकरांसाठी किती पॉझिटिव्ह होते? हां, त्याच्या आज DB मार्ग पोलीस स्टेशन असेल, आपल्याकडे वरळी पोलीस कॅम्प असेल, आज माहीम पोलीस स्टेशन, ह्या सगळ्या बाबतीत ह्यांनी कुठे किती पॉझिटिव्हली पोलिसांसाठी काय केलं, बीडीडी चाळकरांसाठी काय केलं, आज झोपडपट्टी पुनर्वसनासंदर्भात त्यांनी किती मिटिंग केल्या आणि किती प्रोजेक्ट मार्गी लावले. आज लक्षात ठेवा, ह्या गल्लीबोळातलीच लोकं हे तुम्हाला निवडून देतात आणि त्यांचे प्रश्न मांडायसाठी तुम्ही दिल्लीमध्ये बसलाय. पण आजच्या घडीला किती त्यांनी त्या प्रश्नावली त्यांनी दाखवू दे, दक्षिण मुंबईतले किती प्रश्न मार्गी लावले, संसदेत किती प्रश्न मांडले, त्याचा लेखाजोखा घेऊ दे त्यांनी. त्यांनी पब्लिक तुमच्यासमोर घेऊ दे, पब्लिकसमोर द्यायला त्यांना थोडंसं हे होत असेल तर त्यांनी तुमच्यासमोर ते प्रश्न आम्हाला पण कळू दे ना, त्यांनी कुठले प्रश्न मार्गी लावले संसदेमध्ये. आणि दक्षिण मुंबईचे खासदार म्हणून जेव्हा तुम्ही येता आणि तुम्हाला जेव्हा पत्रकं वाटायला लागतात, याच्यामध्ये तुम्ही किती पाण्यात आहेत ही जनताही ओळखते आणि तुम्हाला तुमच्या कामाचा लेखाजोखा घ्यावा लागतो पत्राच्या माध्यमातून. म्हणजेच ह्याच्यामध्ये आमचा विजय आहे, आमच्या महायुतीचा विजय आहे, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो.
आता <clears throat> राजकीय आरोप प्रत्यारोप तर होतच राहणार, तुमच्याकडून वेगळे होणार, तुमच्या विरोधी पक्षाकडून वेगळे होणार, पण राहुल नार्वेकरांवरती पण आरोप केला जातो की त्यांनी न्यायाची भूमिका मांडली नाही आणि सुप्रीम कोर्टाने त्यांना ऑर्डर दिली असताना देखील त्यांनी, विरोधी पक्ष म्हणतात किंवा ठाकरे गट म्हणतं की आम्हाला न्याय मिळाला नाही आणि आमचं चिन्ह वगैरे हे चोरीला गेलं. तर याबाबत तुम्ही काय म्हणाल? राहुल नार्वेकर आता जोरदार कामाला लागलेले आहेत की जणू काही तेच आता खासदारकी लढवणार आहेत, पण एकीकडे दुसरा तिढा आहे की यशवंत जाधव इच्छुक दिसतात, तर महायुतीत काही गडबड आहे का, कुठे बिघाडी आली आहे का?
अजिबात नाही साहेब, मी पहिलंच तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, इथे उमेदवार हा महायुतीचाच असेल. मी कुठलाही शिवसेनेचा असो किंवा भाजपचा असो किंवा कुठल्याही मित्रपक्षाचा असो, इथे हा उमेदवार हा महायुतीचाच असेल. आम्ही पक्ष म्हणून नाही, महायुती म्हणून आम्ही ही निवडणूक लढतोय आणि महायुती म्हणून आम्ही आमचा उमेदवार जे एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील, महाराष्ट्राच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील हे आणि अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार, हे जो उमेदवार देतील आम्हाला दक्षिण मुंबईचा आणि आम्हाला आमच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जे आदेश येतील त्या उमेदवाराला निवडून द्यायचं काम आमचं असेल. त्यामुळे राहुल नार्वेकर त्यांनाही तिकीट जरी मिळालं तरी आम्हाला आनंद असेल. आमचे यशवंत जाधव साहेब असेल आमचे विभाग प्रमुख, त्यांनाही तिकीट मिळालं तरी आम्हाला आनंद आहे. आम्हाला महायुतीचा उमेदवार म्हणूनच आम्हाला निवडणूक लढवायची आणि आम्हाला ती जिंकायची, कारण गेल्या 10 वर्षात दक्षिण मुंबईचं हे नुकसान पुष्कळ झालेलं आहे. आता इथून पुढे ते नुकसान आम्ही पाहू इच्छित नाही आहे. त्यामुळे आम्हाला आपल्या उमेदवाराच्या माध्यमातून आज केंद्रामध्ये मोदी गव्हर्नमेंट आहे, मोदी साहेबांचं, राज्यामध्ये शिंदे साहेबांचं सरकार आहे. आज बघताय गेल्या 10 वर्षात म्हणजे 2014पासून मोदी साहेबांनी जे निर्णय घेतलेले आहेत त्या निर्णयामध्ये आज कुठेतरी केंद्रातल्या योजना महाराष्ट्रात राबवल्या जातात, मुंबईत राबवल्या जातात आणि लोकांना त्याचा फायदा होतोय. लोकांना आपल्याला काय अपेक्षित आहे? लोकांचा फायदा, आणि तो फायदा लोकांचा होतोय. आणि इथे घरात बसून किंवा पत्रकं वाटून खासदार निवडून येत नसतो. लोकांमध्ये जाऊन त्या खासदारांनी आपली छाप पाडायची असते. ती छाप जेव्हा पडेल तेव्हाच तो खासदार निवडून येईल. आणि तीच छाप आमचे विभाग प्रमुख यशवंत जाधव साहेब, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर साहेब यांनी ही छाप लोकांपर्यंत पाडली. आज उमेदवार डिक्लेअर न होता या दोघांनी स्वतः त्या कामाचा पूर्णपणे कामामध्ये झोकून घेतलेला आहे. आज उमेदवार कोणीही असो, पण लोकांमध्ये जाऊन ते आज लोकांची कामं करतात, तर ती कामं होणं अपेक्षित आहे आणि ते करतायत लोकांमध्ये. आज जर दक्षिण मुंबईमध्ये तुम्ही त्याचा सर्वे केला असेल, अरविंद सावंत कुठे पोहोचतायत आणि राहुल नार्वेकर आणि यशवंत जाधव कुठपर्यंत पोहोचलेले आहेत हेही तुम्हाला माहिती आहे की लोकांमध्ये जाऊन लोकांची कामं करणं महत्त्वाचं आहे साहेब. तिथे पत्रकं वाटून
यशवंत जाधव साहेबांवरती भ्रष्टाचाराचे फार मोठे आरोप झाले. मध्यंतरी आपल्या शिंदे गटातूनच कुरबुर होती की यशवंत जाधव तोंड दाखवत नाहीत, यशवंत जाधव आपल्या कार्यकर्त्यांना भेटत नाहीत. काही महिलांच्या पण तक्रारी आमच्यापर्यंत आलेल्या, पण कुठल्या कारणास्तव त्या बातम्या लागू शकल्या नाहीत. तर काय सांगाल, आता यशवंत जाधव यांनी भ्रष्टाचाराचे आरोप स्वतःवरून हटवण्यासाठी शिंदे गटात आले किंवा या शिंदेना सामील झाले असंही आरोपात म्हटलं जात आहे विरोधकांकडून, काय सांगाल यावरती?
साहेब, हे कसं आहे, विरोधक काहीही बोलतात. भ्रष्टाचाराचे आरोप आहेत तर ते सिद्ध झाले का? पहिला मुद्दा हा सिद्ध झाले नाही आहेत. यशवंत जाधव त्यांच्या पद्धतीने साहेब काम करतात आणि त्यांना तिकडे भायखळाची जनता असेल, वरळीची जनता असेल, शिवडीची जनता असेल, हे त्यांना सपोर्ट करतात. आजच्या घडीला यशवंत जाधवांच्या एक असं आहे माहिती आहे, हाती चले बाजार कुत्ते भोके हजार, ही गत आहे. त्यामुळे यशवंत जाधव ही व्यक्ती खूप मोठी आहे आणि त्यांनी त्यांच्या कामातून आज भायखळ्याची सीट कधी शिवसेनेला लागली नव्हती. 2019 साली आज महाराष्ट्राच्या इतिहासात भायखळ्याची सीट ही यशवंत जाधव, यामिनी जाधव, स्टँडिंग आमदार यामिनी जाधव यांना मिळाली. त्याच्यामध्ये त्यांच्या कामाचं हे जे विरोधकांनी जे प्रश्न केलेत ना, ते कामातून त्या निवडून आणून त्याच्यामध्ये विरोधकांचे तोंड बंद केलेत त्यांनी. त्यामुळे हे भ्रष्टाचाराचे आरोप हे विरोधकांकडे विषय उरले नाही आहेत, लक्षात ठेवा. 2 वर्षाआधी एकनाथ शिंदे साहेबांना, मुख्यमंत्र्यांना खोके सरकार, 50 खोके एकदम ओके या गोष्टी, या घोषणा देत होते. आता ऐकायला मिळतात साहेब? कामातून करून दाखवलंय साहेबांनी, लक्षात ठेवा. मुख्यमंत्री साहेबांनी आज का नाही बोलत? आज युवराज आदित्य साहेब ठाकरे आज वरळीमध्ये येऊन किती तत्पर आहेत. खासदारकीच्या निवडणूक डिक्लेअर झालेल्या आहेत साहेब. आदित्य साहेबांनी वरळीमध्ये येऊन किती मिटिंग घेतल्या खासदारकीच्या निवडणुकीच्या संदर्भात? एकही नाही. त्या पद्धतीने जर आमचे यशवंत जाधव साहेब असतील, आज SRAचे प्रकल्प मार्गी लावतात, त्यांच्या मिटिंग घेतात, त्यांच्या समस्या जाणून घेतात. आज त्यांनी BMC म्हणा, PWD म्हणा, यांच्या माध्यमातून त्यांनी त्यांना आदेश देऊन ठेवले की लोकांची कामं झाली पाहिजेत. राहुल नार्वेकर साहेबांनी आज आमचा सिद्धार्थनगरमधील 57 लोकांचा विषय घराचा प्रश्न सोडवला. हा प्रश्न सोडवला आज विधानसभा अध्यक्ष म्हणून त्यांनी सोडवला. मग ह्यांच्या 2.5 वर्षाच्या कालखंडात ते का नाही सोडवू शकले?
आज तीन आमदार आहेत साहेब. सुनील शिंदे 2014 ते 2019 होते. 19पासून आज आदित्य साहेब ठाकरे असतील, सुनील शिंदे साहेब असतील, सचिन अय्यर असतील, या तिघांनी या सगळ्या गोष्टीमध्ये का नाही पुढाकार घेऊन या लोकांचे, यांना जनतेच्या कामाची पडलीच नाही आहे. लक्षात ठेवा साहेब, जनतेच्या कामामध्ये जर ह्यांनी या गोष्टीमध्ये जर पुढाकार केला असता तर आज वरळीचं चित्र हे वेगळं झालं असतं. आज महाराष्ट्राच्या इतिहासात, देशाच्या इतिहासात तीन आमदार एका विधानसभेमध्ये नाही आहेत. या विधानसभेचा किती विकास व्हायला पाहिजे? झाला विकास? तुम्ही स्वतः वरळी विधानसभेचे रहिवासी आहात, तुम्हालाही माहिती आहे की किती विकास होता. आणि शासन आपल्या दारी म्हणा, पोलिसांच्या घरांचे प्रश्न म्हणा, बिडीचाळवासियांचे प्रश्न म्हणा, हे प्रश्न आज ह्या 2 वर्षात मार्गी लागले साहेब. कोस्टल रोडसारखं मोठा प्रकल्प आज शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली मार्गी लागला. आज कोस्टल रोडमध्ये आज जर आपण मरीन ड्राईव्हला वरळीपासून जायचं का आपण 15 मिनिटात पोहोचतोय साहेब. आज जर तिकडून मंत्रालयापासून जर आपल्याला वरळी सिलिंगला यायचं असेल का अर्धा पाऊण तास लागतो साहेब यायला. पण आजच्या घडीला हे मार्ग मोजले जातात. आज सगळ्या गोष्टी आज वरळी सीफेसमध्ये त्यांनी कोस्टल रोडचं उद्घाटन केलं. आज बिडीडी चाळ म्हणा, पोलीस क्वार्टर्ससाठीही ते पॉझिटिव्ह आहेत. पोलिसांनाही त्यांच्या हक्काच्या घर देण्यासाठी ते पॉझिटिव्ह आहेत. श्रीकांत शिंदे साहेबांनी आमची या संदर्भात मिटिंग केली, त्याचेही रेकॉर्ड्स आमच्याकडे मागवले. त्या संदर्भात आमचे स्थानिक उपविभाग प्रमुख संतोष सुर्वे यांनी जिजामाता नगरचा प्रोजेक्ट हा मार्गी लावण्यासाठी त्यांचेही प्रयत्न चालले. स्वतः आमच्या उपविभाग प्रमुख रेणुकाताई कांबे याही आज बिडी चाळकरांच्या घरांच्या बाबतीत प्रॉपर अपडेट घेऊन ते यशवंत जाधव साहेबांपर्यंत पोहोचवतात. आमची पूर्ण वरळी विधानसभेची टीम आहे, आमची पूर्ण वरळी विधानसभेची टीम आहे, ही लोकांसाठी तळागाळात जाऊन काम करते. मग कसं बघायला गेलं तर विरोधकांची टीम कुठे आहे? आज कुठे दिसते तुम्हाला? ती दिसायला पाहिजे ना साहेब, ती दिसतच नाही आहे.
नाही, पण जावळे साहेब, की उद्धव ठाकरे भाजपबरोबर पटत नाही म्हणून बाहेर पडलेले, त्यानंतर शिंदे साहेबांनी भाजपबरोबर महायुती आणि हा सर्व सरकार स्थापन केलं, पण आज असं कुठेतरी जाणवतं आहे की पुन्हा भाजप शिवसेनेला किंबहुना शिंदे गटाला कुठेतरी दाबत आहे. कल्याणच्या एका आमदाराने पोलीस स्टेशनमध्ये फायरिंग केली शिवसेनेच्या शिंदेच्या कार्यकर्त्यांवरती. आज ठाण्यातल्या मतदारसंघावरून त्या सीटवरून पण कुठेतरी धुसफूस ऐकायला मिळते की ही सीट आम्हाला पाहिजे किंवा याच्यावरून भाजप कुठेतरी आपल्या ताकदीचा, शक्तीचा कुठेतरी दुरुपयोग करून तुम्हाला शिंदे गटाला किंवा शिवसेनेला कुठेतरी दाबण्याचा नकळत प्रयत्न करते का? प्रामाणिकपणे सांगा.
अजिबात नाही साहेब. महाराष्ट्राचे कार्यक्षम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना पूर्ण महाराष्ट्राची माहिती आहे साहेब, स्पष्ट सांगतो. आणि कल्याणचा जो विषय तुम्ही सांगितला साहेब, त्याच्यामध्ये जर shivsena भाजपमध्ये तर कसं उबाठा गटात पण असे पुष्कळ गोष्टी आहेत साहेब ज्या चव्हाट्यावर आलेल्या आहेत. तुम्हालाही माहिती आहे, न्यूजनेही सांगितलं की ज्याच्यामध्ये त्या जमिनीच्या वादामधून ह्या सगळ्या काही गोष्टी झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये पक्षी राजकारण त्याच्यामध्ये नव्हतं. त्यामुळे हा विषय हा पक्षाच्या राजकारणाच्या बाहेरचा विषय, हा राहिला पहिला विषय. आणि दुसरा विषय तुम्ही जो म्हणाला ठाणे आणि कल्याणच्या बाबतीत, कल्याणची जागा ही स्थानिक खासदार श्रीकांत शिंदे साहेब त्यांचीच आहे आणि तेच लढवणार आणि तेच निवडून येणार. राहिला प्रश्न ठाण्याचा, तर ठाण्याची जागा ही शिवसेनेलाच मिळणार आणि शिवसेनेचा धनुष्यबाणाचा उमेदवारच त्याच्यामध्ये जिंकून येणार.
नाही, पण भाजपचे कार्यकर्ते पदाधिकारी म्हणतात हे आम्हालाच मिळणार, आमचेच आहेत.
साहेब, प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे बोलण्याचं, प्रत्येकाला आपलं मन मांडण्याचा अधिकार आहे, त्यांनाही अधिकार आहे, आम्हालाही अधिकार आहे. पण याच्यामध्ये एकत्र बसून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, हे त्यांच्या माध्यमातून हा तिढा सोडवतील आणि ती 100% जागा शिवसेनेच्या वाट्याला येईल ठाण्याची जागा, हे 100% मी तुम्हाला सांगतो साहेब. कारण कसं आहे की ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, हा पहिल्यापासून आहे, त्यामुळे शिवसेनेचा बालेकिल्ला हा कधीच अभेद्य होऊ म्हणजे हे वेगळा होऊ शकत नाही. त्यामुळे ती जागा ही शिवसेनेलाच मिळणार हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो.
हे श्रीकांत जावळे होते. राजकीय घडामोडीवरती त्यांनी महत्त्वपूर्ण वक्तव्य केलेली आहेत. त्यांनी विद्यमान खासदार अरविंद सावंत यांच्यावरही कुठेतरी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत. आता या राजकीय घडामोडी आपण जी South Mumbai News चॅनलच्या माध्यमातून या पूर्ण दक्षिण मुंबईतल्या आपल्यापर्यंत प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.